छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्वराज्यभूमी किल्ले रायरेश्वर तसेच हजारो मावळ्यांच्या बलिदानातून स्वराज्याचा वारसा असणाऱ्या या नाझरे या गावामध्ये मला आज एक वक्ता म्हणून बोलण्याची संधी दिली. सर्वप्रथम ग्रामस्थ मंडळ नाझरेकर यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपण सर्वजण इथे एकत्र जमण्याचा हेतू म्हणजेच स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जन्मदिवस. संपूर्ण महाराष्ट्रभरात तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे प्रत्येकाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने माझ्या राजाचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आज प्रत्येक मावळा करतोय. तसंच त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराबद्दल ही सुरुवात या नाझरे या गावामध्ये इतका सुंदर आणि देखणा सोहळा उभा केलाय. तसंच वंदन त्या महासाहेब जिजाऊंना, ज्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी आपल्या पुत्राला हा जीवघेणा संघर्ष करण्यासाठी तयार केलं. वंदन त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी हे स्वराज्य उभं करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. वंदन त्या शिवपुत्राला, माझ्या शंभू राजाला, ज्याने या स्वराज्यासाठी लढायचं कसं, या स्वराज्यासाठी उभं राहायचं कसं आणि या मातीसाठी मरायचं कसं हे शिकवलं. 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असतात, 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असतात, पण माझ्या राजाचं एकही मंदिर नसताना जो लोकांच्या मनावरती अधिराज्य करतो ना, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात. अशा या माझ्या राजाला त्रिवार मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणजे कोणतंही अधिकृत निर्माण झालेली संस्था नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणजे कोणतीही अधिकृत निर्माण झालेली संस्था नव्हती. हे स्वराज्य निर्माण करताना एक एक मावळा या मातीतून शोधून काढायचा होता. या मावळ्याच्या मनामध्ये या स्वराज्याबद्दलचा ध्यास निर्माण करायचा होता आणि हा ध्यास निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी विचारांची प्रेरणा चालू केली. त्यातून एक एक मावळा शिवाजी महाराजांच्या या कार्यशाळेत आला.
आणि ही शिवाजी महाराजांची कार्यशाळा म्हणजे कोणती आधी स्थापन झालेली संस्था नव्हती. ही कार्यशाळा म्हणजे एक एक मावळा तयार होऊन ही निर्माण झालेलं हे स्वराज्य आहे. हे स्वराज्य निर्माण करताना जेव्हा विचार पेरले तेव्हा या मातीसाठी झुंजणारे, या मातीसाठी लढणारे आणि या मातीसाठी मरणारे मावळे तयार झाले. तेव्हा करेंगे आणि मरेंगे हा ध्यास निर्माण झाला आणि यातूनच हे स्वराज्य उभं राहिलं. हे स्वराज्य उभं करण्यासाठी
टाळ्यांचा तुझ्या टाळ्यांचा
छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक मावळ्याला घडवण्यासाठी प्रत्येक मावळ्याला एक आपुलकीने आपल्या जवळ केलं होतं. 18 पगड जातींची लोक एकत्र केली होती आणि या काळामध्ये युद्धाचं प्रशिक्षण, तलवारबाजीचं प्रशिक्षण देण्यासाठी बालशिवबा दूर एका जंगलात जायचे. दूर एका जंगलात गेल्यानंतर त्या जंगलामध्ये कुणी पाहायला येऊ नये, जर कोणी गनिम आला तर त्याला कळू नये या गोष्टीसाठी झाडावर एक गुप्तहेर उभा केलेला असायचा की तू इशारा कर आणि त्याचा इशारा आला की सवंगड्यांना सांगून ठेवलेलं युद्धाचं साहित्य दडवायचं आणि युद्धबाजीचं साहित्य समोर काढायचं आणि आपण इटूदांडीचं साहित्य बाहेर काढायचं. असं करत महाराजांचं प्रशिक्षण चालू असायचं. ठरल्याप्रमाणे रोज मावळे यायचे, महाराज त्यांना युद्धनीतीचं शिक्षण द्यायचे. एक दिवस जो झाडावर उभा राहणारा मुलगा होता त्यांना इशारा केला. ठरल्याप्रमाणे इशाऱ्याचा आवाज ऐकताच छत्रपती शिवाजी महाराजांना सुरुवात केली, लपवा लपवा लपवा, युद्धबाजीचं साहित्य, तलवार लपवा, शस्त्र लपवा, भाले लपवा, काढा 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 काढा, इथे दांडूचं साहित्य बाहेर काढा. असं करत करत इटू दांडूचा खेळ उभा राहिला.
गेला तर तुम्हाला कळलं.
आणि इटू दांडूचा खेळ उभा राहिल्यानंतर जो समोरून येणारा माणूस होता तो त्या ठराविक भागापर्यंत पोहोचला. झाडावर उभा असलेला मावळा खाली उतरला आणि त्याला त्याने विचारलं, ए काय रे काम? तेव्हा तो मावळा म्हणला, शिवबांना भेटायचंय. काम काय काढलंस? राजांना सांगा मला भेटायचंय. ते बारकं पोरग, तुम्ही इथंच उभा राहा, मी राजांना जाऊन निरोप देतो. असं सांगताच छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की तुम्हाला भेटायला बहिर्जी नाईक आलेत, म्हणून कोणतरी तरुण आलाय. हे ऐकल्यानंतर शिवाजी महाराज त्या बहिर्जी नायकांना भेटायला समोर आले. त्यांना विचारलं, काय काम काढलं? तेव्हा बहिर्जी नायकांनी सांगितलं, महाराज मलाही तुमच्या ह्या कार्यशाळेत सामील व्हायचंय. तेव्हा महाराजांनी सांगितलं, तुला काय येतं?
तेव्हा ते बहिर्जी नाईक महाराजांसमोर म्हणले, महाराज तुम्हाला काय अपेक्षित आहे? महाराजांनी तोपर्यंत त्याची टेहाळणी केली. गोरापान, धिप्पाड, शरीराने पिळदार असे बहिर्जी नाईक महाराजांसमोर उभे राहिले. तेव्हा त्या बहिर्जी नाईकांनी सांगितलं, महाराज या कड्या कपाऱ्यातून, या दरीखोऱ्यातून घुमणारा, गरजणारा आणि तुमच्या सतत कानावर असणारा प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक प्राण्याचा आवाज मी हुबेहूब काढू शकतो. तेव्हा महाराजांनी विचारलं की ठीक आहे, कधीपासून येताय तुम्ही? तेव्हा त्या बहिर्जी नायकांनी सांगितलं, महाराज घरी निरोप धाडला नाही की कार्यक्रमासाठी निघालोय, म्हणून घरी जाऊन सांगतो आणि उद्यापासून येतो. हे सांगून बहिर्जी नाईक परतीच्या वाटेवरती निघाले. पुढे गेल्यानंतर बहिर्जी नाईकांच्या लक्षात आलं, बहिर्जी नाईक परत चार पावले मागे आले आणि शिवबाराजांना म्हणाले, महाराज एक सांगायचं होतं. महाराज बोलले, सांगा ना. महाराज जो तुम्ही इशारा द्यायला पोरगं उभं केलंय ना, त्याला एक सांगा की मोर पावसाळ्यात ओरडतो, उन्हाळ्यात नाही, अन्यथा एक दिवस बेमौत मारले जाऊ. या शब्दावर छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं की हा बहिर्जी नाईक काय करू शकतो आणि तेच बहिर्जी नाईक पुढे जाऊन स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून काम पाहिलं. आणि त्याच बहिर्जी नाईकांच्या या गुप्तहेर खात्याच्या प्रमुखीच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं करायला खूप मोलाचा वाटा ह्या बहिर्जी नाईकांचा होता. असा एक एक मावळा या शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीत तयार केला.